मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज जोरात, वेतन त्रुटीवर तोडगा लवकरच. वेतन त्रुटी असल्यास विभाग संघटनामार्फत प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश, अशी मोठी बातमी पुढे आलेली आहे. ती बातमी सविस्तर समजून घ्या, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार वेळापत्रकानिहाय राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचे प्रस्ताव वेतन त्रुटी निवारण समितीमार्फत घेण्यात येत आहेत. आतापर्यंत आठ विभागातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचे प्रस्ताव संबंधित विभाग तसेच कर्मचारी संघटनामार्फत वेतन त्रुटी निवारण समितीसमोर सादर करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये जलसंपदा विभाग, वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभाग, इतर मागास वर्ग व बहुजन कल्याण विभाग, निधी व न्याय विभाग, आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, मराठी भाषा विभाग या विभागातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचे सादरीकरण वेतन त्रुटी समितीसमोर झालेले आहेत. आणखीन सतरा विभागातील वेतन त्रुटीचे निवारण होणे बाकी आहे. सदर प्रक्रिया दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत चालणार असून त्यानंतर वेतन त्रुटी समितीमार्फत सदर वेतन त्रुटी अहवाल राज्य शासनाकडून सादर करण्यात येणार आहे. म्हणजेच याबाबत माहे ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत शासन अधिसूचना शासन निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून होणार वेतनामध्ये सुधारणा. मित्रांनो, ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी असतील अशा पदांना सातव्या वेतन आयोगानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना वेतनाचा फरक देखील मिळणार आहे. कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची देखील दखल. मित्रांनो, वेतन त्रुटी अनेक प्रकरणे दाखल आहेत. या अनुषंगाने सदर वेतन त्रुटी समितीचे गठन करण्यात आलेले आहेत. यामुळे सदर कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची विशेष दखल सदर समितीमार्फत घेतली जाणार असून सदर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. यामुळे ज्या विभागातील कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटीचे वेतन त्रुटी समितीकडे सादर करणे बाकी आहे अशा विभागांना सदर विभागातील कर्मचारी संघटनास वेतन त्रुटी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.